नमस्कार. आजची तारीख आहे 21 जानेवारी, म्हणजे उद्या 22 तारखेला श्रीराम प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्ताने आपण अगदी दिवाळी सण असा साजरा करणार आहोत. म्हणजे 2 दिवस गोडधोड करायचं, दिवे, रांगोळी हे सगळं आपल्याला करायचं आहे. तर त्याच निमित्ताने मी हे गुलाबजामुन बनवले आहेत. रेडीमेड गुलाबजामुन अगदी परफेक्ट पाकात असे मुरलेले गुलाबजामुन कसे बनवले आहेत आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जानेवारीची 21 तारीख आहे आणि हे आहे रेडीमेड गुलाबजामुन पॉकेट. तर ते फोडून मी त्याच्या गुठळ्या वगैरे फोडून घेणार आहे आणि जेवढे होतील तेवढे गुलाबजामुन बनवून घेणार आहे. तशीच आजची तारीख आहे, तारीख सॉरी म्हणजे आज रविवारसुद्धा आहे. पौष महिन्यातील दुसरा रविवार, म्हणजे आम्ही ते आमच्या साईडला आमच्या भागामध्ये सूर्यनारायणाचे उपवास करतात रविवार, पूजा मांडणी वगैरे करून असं सगळं आपल्या शेतात जे सुगीमध्ये असतं, म्हणजे आपण भोगी दिवशी तसं सुगड पूजताना आपण जे सुगीचे जे भाज्या वगैरे पूजतो असं सगळं भाज्या गाजर वगैरे ठेवून सूर्यनारायणाची पूजा करतात. तर हे असे मी सगळे गोळे करून घेतले गुलाबजामुनचे, एकदम मीडियम साईजचे बनवले आहेत, ना छोटे ना मोठे. तेल तापाय ठेवलं होतं, तापलं आहे तेल बघा. आता एक एक मी ते सोडून घेणार आहे. छान असे खरपूस तळून घेणार आहे. हे बघा, छान असे आलटून पलटून आपण ते मस्त तळून घेऊया. छान तळले गेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. पाक पण आपली तयार आहे साईडला. तर सगळे बनवून झाले, तर आपण ते आता त्याची वाफ थोडी जाऊ देऊया, म्हणजे थोडेच थंड होतील आणि आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर ते वितळी ताक म्हणजे साखर विरघळेपर्यंत आपण 2-3 इलायची घालून घेऊया. वाटली वगैरे काही नाही, तशीच घातली आहे, दाताखाली चावल्यावर छान लागते ती. थंड झाला आहे पाक, थंड झाला आहे, ते सुद्धा थंड झालं आहे. आपण आता एक एक तेलामध्ये सोडूया, एक एक करून सगळे आपण तेलात सोडून घेऊया. झाकण ठेवणार आहोत. बघू शकता अर्ध्या तासाने अगदी परफेक्ट असे हे पाक मुरलेले गुलाबजामुन रेडी आहेत. तसंच आज एकादशीसुद्धा आहे.
छान असे आतमध्ये बघा पूर्ण असे पाकात मुरले गेलेले गुलाबजामुन तयार आहेत. तर खाण्यासाठी तयार आहेत गुलाबजामुन. देवाला नैवेद्य पण दाखवू शकतो आपण. रविवार आहे, एकादशी आहे आणि तशीच 21 तारीखसुद्धा आहे. आता उद्या आपल्याला खूप घाई असणार आहे, मग सकाळी करणं होणार नाही, त्यासाठी अगोदर पहिल्या दिवशी बनवून ठेवलं तरी काही हरकत नाही. खायचे वगैरे नाही, उष्टे करायचे नाही, तसेच ठेवायचे आणि उद्यासुद्धा आपण ते वापरू शकतो. छान बघा अगदी कलर पण किती सुंदर आला आहे आणि पूर्ण असे रवाळ रवाळ मस्त तयार झाले आहेत खाण्यासाठी. पाक वरतून थोडा सोडूया असा. लहान मुलांना गुलाबजामुन म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. करत असताना झाले का झाले का असं त्यांचं असतं, तर त्यांना द्यायला काही हरकत नाही, देऊ शकतो आपण. आणि असे हे परफेक्ट असे गुलाबजामुन तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने करून बघा. केलेच असतील तरीसुद्धा आज उद्या करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.